Jalgaon Jamod police हद्दीत चोरी, डकैती, लुटमार, फसवणूक, महिला व मुली बेपत्ता ह्या घटना थांबता थांबेनात. सततच्या अशा घटनांमुळे जळगाव जामोद पोलीस हद्दीत कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला असून पोलिसांच्या कार्यप्रणालीवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. जळगाव जामोद तालुक्यामध्ये भंगार व्यापाऱ्यांची चार अनोळखी इसमांनी फसवणूक केल्याची तक्रार 19 डिसेंबर रोजी जळगाव जामोद पोलीस स्टेशनला देण्यात आली आहे. जळगाव जामोद तालुक्यामध्ये फसवणुकीच्या घटना मोठ्या प्रमाणात घडत असून या संबंधित घटनांना आळा घालण्यासाठी स्थानिक पोलीस स्टेशनमार्फत ठोस कारवाई होत नसल्याने गुन्हेगारीचे प्रमाण वाढत आहे. प्राप्त माहितीनुसार कामरेजगाम, जिल्हा सुरत, राज्य गुजरात येथील भंगार व्यापारी चिरागभाई सौजीभाई रानपरिया व त्यांचा व्यावसायिक मित्र हे जळगाव जामोद तालुक्यातील ग्राम हनवतखेड येथे स्कॅप भंगार माल घेण्यासाठी आले होते. त्यांना आरोपी अजय व त्याचे तीन साथीदार यांनी भंगार माल न दाखवता भंगार व्यापारी यांच्याकडून चिरागभाई रानपरिया यांनी आरोपीला नगद रक्कम 25,700 आणि बँक अकाउंटमधून 6,89,000 असे एकूण 8,48,700 रुपये दिले. परंतु संबंधित आरोपींनी भंगारचा माल न देता भंगार व्यापाऱ्यांची आर्थिक फसवणूक केली. सदर घटना 18 डिसेंबर रोजी संध्याकाळी 7:30च्या सुमारास घडली. सदर घटनेची तक्रार भंगार व्यापारी चिरागभाई सौजीभाई रानपरिया यांनी जळगाव जामोद पोलीस स्टेशनला दिली असून आरोपी अजय व त्यांच्या तीन साथीदारांविरोधात कलम 318, 435 भारतीय न्याय संहितेनुसार गुन्हा दाखल करण्यात आला असून यामधील वाहन मालक आरोपी पकडला गेला असून उर्वरित आरोपीचा शोध ठाणेदार श्रीकांत निचड यांच्या मार्गदर्शनात PSI Narayan Sarkate हे करीत आहेत. MCN news मराठीकरिता संपादक राजीव वाढे, जळगाव.